नमस्कार सर्वांना. आम्ही सिद्धार्थ विद्यालय मंगरुळपीर या विद्यालयातील वर्ग आठवीचे विद्यार्थी कुमारी खुशी प्रधान, कुमारी प्रिया इंगोले, मोहम्मद अबुजर. आज आम्ही विकसित भारत या उपक्रमांतर्गत लोकल फॉर लोकल, स्थानीय उत्पादों और संसाधनों को बढ़ावा देना यावर आमचा एक छोटा पण महत्त्वाचा प्रकल्प सादर करीत आहोत. प्रकल्पाचे नाव आहे सौर ऊर्जा आधारित फळ वाळविण्याचे यंत्र.
नमस्कार, मी मोहम्मद अबुजर आपणास प्रकल्पाची ओळख करून देतो. आजच्या युगात वीज खर्च आणि पर्यावरण प्रदूषण ही मोठी आव्हाने आहेत. या समस्येवर उपाय म्हणजे सौर ऊर्जा, म्हणजे सूर्यापासून मिळणारी स्वच्छ आणि मोफत ऊर्जा. या ऊर्जेचा वापर करून आपण शेती आणि उद्योग दोन्ही क्षेत्रात प्रगती करू शकतो. आमचा प्रकल्प दाखवतो की सूर्याच्या ऊर्जेने आपण फळे आणि भाज्या वाळवून त्यांना टिकवू शकतो, तेही विजेशिवाय. हा मॉडेल सौर ऊर्जेवर आधारित आहे. याच्यामध्ये वापर न करता फळे वाढवता येतात. ग्रामीण भागात असे उद्योग सुरू करून शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळू शकते. हीच विकसित भारताची दिशा आहे, स्वच्छ ऊर्जा आणि स्वावलंबन.
नमस्कार, मी प्रिया इंगोले प्रकल्पाची कार्यप्रणाली आणि त्यांचे फायदे आपणास सांगणार आहे. या मॉडेलमध्ये मी कार्डबॉक्स वापरला आहे, ज्याच्या आत काळा रंग दिला आहे व पारदर्शक शीट लावली आहे, ज्यामुळे सूर्यप्रकाश आत जातो पण उष्णता बाहेर जात नाही. अशा प्रकारे बॉक्सच्या आत तापमान वाढते आणि फळातील ओलावा कमी होऊन ते वाढतात. लहान पंखा लावल्याने आपल्या आपल्या हवेत प्रवाह राहते आणि फळे लवकर वाढतात. हीच कल्पना मोठ्या प्रमाणात वापरल्यास संरक्षण ड्राय तयार होऊ शकते. त्याचे फायदे: एका विजेचा किंवा डिझेलचा खर्च नाही. दुसरा फायदा, फळे भाज्यांचे नुकसान कमी होते. त्यानंतर तिसरा फायदा, शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पादन मिळते. अतिशय तिसरा फायदा म्हणजे पर्यावरण स्वच्छ राहते आणि प्रदूषणमुक्त राहते.